नमस्कार, मी समाधान वनसाळे, lok news day माझामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण करकंबमध्ये आहोत आणि या ठिकाणी आदिनाथ देशमुख यांनी आपला प्रचाराचा नारळ या ठिकाणी मंदिरात फोडलेला आहे आणि इथं बरेच कार्यकर्ते होते, पण आता तो काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. तर तशाच पद्धतीनं आबा, मला सांगा की आता हा शुभारंभ सुरुवात झाला आहे, तर काय आता भावना तुमची, आता कशा पद्धतीने निवडणूक होईल?
कनकम्मा मातेच्या मंदिरात प्रचाराचा नारळ फोडायचा कार्यक्रम झालेला आहे. पक्षश्रेष्ठीनं दिलेला आदेश आहे, त्या आदेशाप्रमाणे सर्व कार्यकर्ते येऊन नारळ फोडायचा कार्यक्रम केलेला आहे.
बरं, आता पुढं देखील आता हे पुढे देखील पुढे देखील अपोजिट देखील मोठी ताकद आहे, आव्हान वाटतंय का तुम्हाला सर्वांना?
आव्हान तर सगळ्याचंच असतं ना, विरोधकाचं आव्हान 100% आव्हानच धरावं लागेल ना. विरोधकाला कमी धरून चालत नाही. विरोधकाचं आव्हान असतं, आव्हानाला शह देणं आपलं काम आहे.
आदिनाथ देशमुख यांची कशी लोकप्रियता आहे नेमकी इथं?
आदिनाथ देशमुख यांनी लहानपणापासून ग्रामपंचायतवर काम केलेलं आहे, बऱ्याच संस्थांवर काम केलेलं आहे. तरी लोकांचा भरपूर त्यांच्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाला पात्र होतील.
तरुण वर्ग त्यांच्या मागे आहे असं म्हटलं जाते, पण हे खरं आहे का?
खरं आहे.
बरं. मग आता कमळ चालेल का कसं काय इथं?
100% देशात कमळ आहे, गावात ग्रामपंचायतपर्यंत कमळ आलं पाहिजे ही सगळ्या लोकांची भावना आहे.
बरं. तुमचं काय मत आहे याच्यावर?
100% कमळ येईल.
आता देशमुखच्या पाठीमागे लोक जातील का?
जाणार, 100% जाणार.
तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी देखील तगडे उमेदवार आहेत?
आदिनाथ देशमुखच्या मागे सगळे येते आणि उमेदवार आदिनाथ मालक असतील किंवा राहुल काका असतील, काय अडचण नाही.
काय कामं काय केलीत नेमकी?
भरपूर कामं केली आहेत, घरकुलाचे असतील, काही बाकीचे कोणाच्या अडचणी, गोरगरिबाच्या सगळ्यांच्या अडचणी सोडवायला मालक तत्पर असतात.
बरं, आता हे जे उमेदवार आहेत ते उमेदवाराच्या का पाठीमागे जावं लोकांनी?
उमेदवार हे कधी बी निमेराच फोन केला तर ते आमच्या पाठीशी असतात. सदैव कोणास बी फोन असू द्या, काम असू द्या, ते विरोधक बघत नाही, ते हे बघत नाही, त्यांचं काम ही बोलतंय. त्यामुळं आम्हाला सगळ्यांना त्यांच्या मागे जावं असं वाटतं.
पुढं पण अपोजिटला पण देशमुख आहेत.
नाही नाही, काम बोलतोय ना त्यांचं. कधीही फोन करा, आम्ही त्यांनी फोन न उचलणं असं कधी झालं नाही. 10 वर्षात आम्ही त्यांच्या संग आहे कंटिन्यू.
कारण की पुढील उमेदवारांनी देखील बरेच पद भूषवलेली आहेत वगैरे.
जरी असेल तर आव्हानाला प्रति आव्हान देणं उमेदवाराचं कामच असतं.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
आमचं मत अजून आलं की रात्रीच्या 12 वाजता जरी फोन केला तरी फोन उचलतो. तुमचं कुठलंही काम असू द्या, रस्त्याचं काम असू द्या, कोणाच्या बांधाचं काम असू द्या, तिथे येऊन अपक्ष स्वतः येऊन मिटवतात ते. असं दुसऱ्याच्या नेत्यासारखं नाही तुम्ही बाबा पुढे आम्ही आलो, स्वतःहून तिथे येऊन समजा कामं मिटवतात.
आता पुढचे बी उमेदवारांनी बरेच पद भूषवलेत वगैरे, त्यांनी बरेच कामं केली असं म्हटलं जातं.
कामं कायच केली नाहीत. 5 वर्ष आम्हाला त्यांनी तोंड सुद्धा दावलं नाही उमेदवारांनी. उमेदवार आहे हे माहीत सुद्धा नाही.
काय काम केलं नाही ते?
काहीच केलं नाही.
एक पण काम केलं नाही.
समजा अंगणवाडी पडलेत, शाळेत पाणी गळतंय, काहीच नाही, कुठलंच काम नाही.
बर, मग आता आदिनाथ देशमुख जर उभा राहिले तर इथे जर निवडून आले तर काम करतील का?
काम 100% करणार.
कसं काय, कसं काय भरोसा नेमका?
आता सरपंच पदावर कुठल्याच पदावर नसून सुद्धा त्यांनी किती कामं केलीत, घरकुल केलीत, परत बाथरूमचा निधी मिळवून दिला, परत रोडचं काम केलेत, काहीच नसून बाहेरच्या समजा सरपंच लोकांना सुद्धा निधी मिळवून दिलाय.
बर. मग आता हे देशमुख देशमुख आहे तर लोक कुठल्या देशमुखाच्या मागे जातील नेमकं आता?
आदिनाथ मालक
कसं काय?
त्यांचं काम बोलतोय हो.
बर, मग तरुण पिढी त्यांच्या पाठीमागं असं म्हटलं जातंय, हे खरं आहे का?
खरं आहे.
कसं काय? का त्यांच्या मागं का तरुण पिढी नेमकी?
कारण मालक सगळ्यांना सोबत घेऊन काम करतात, त्यामुळं आदिनाथ देशमुख 100%.
बर बर, 100%. बाबा तुम्हाला काय वाटतंय?
आदिनाथ देशमुख 100%.
कसं काय?
अहो घरकुलचं काम असू द्या, संडास बाथरूमचं असू द्या, कोणचं बी असू द्या, अर्ध्या रात्री त्याला फोन करायचा तर हजर जायचे ही, म्हणून सर्वांचा भरवसा आहे त्यांच्यावर.
बर बर
आणि 15 वर्ष झाले ग्रामपंचायत चालवलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना सगळं हिव झाले. परगावच्या लोकांना बी हाच माणूस पाहिजे, आम्हाला बी तीच पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
बर
आणि होणार आहे ती 100% होणार.
बर. मग आता म्हणते ती पलीकडला देशमुख आहे, तिने परत पद बसवली, ती ही नवीन आहे.
अहो असतंय ते, ती चालूच असतं की, <laughs> पण त्याला महत्व आहे का?
हा? हा. हा.
जसं ही आहे तसा महत्व.
गावातली किंवा बाहेर परगावची लोक जातील काय मागं?
काय जाते ती या जाणार असं हिचं आली नसती.
बर,
हा 100% येणार आणि आलाच म्हणून समजा. अहो त्याच्या कामामुळं का नाही सर्व लोकांचं भावना ह्याच्यावर आहे.
कशामुळे जातील पण? बर.
जसं आईचे लाडकं लेकरू असतं ना, तसंच सगळ्याचं लाडका आहे ती, सगळ्याला लाडका आहे म्हणून ती येणार.
बर.
हा अशी खात्री आहे ती.
आता म्हणतात की नगरपालिका महानगरपालिकेला भाजप चाललं, पण खाली भाजप चालणार नाही असं म्हणते.
आता मनाचं वरच भाजी खाली का चालत
100% चालेल.
काय काय म्हणताय, काय म्हणताय?
नाही? वरच भाजी पाहिजे तर खाली का चालत नाही?
बर,
<laughs> आता कुठं आहे भाजी? वरच आहे, मग खाली का चालत नाही?
नाही चालत नाही म्हणते आता ते.
<laughs> अहो चालतंय, चालत नाही कसं?
गटातटाचं राजकारण आता अभिजित पाटील पुढं आहे, देशमुख आहे पुढं.
आज किती जरी असलं तर पण वर आहे ना, तसं हिचं बी होणारच आहे आणि चालवणारच आहे ती.
आता ते पलीकडे देशमुख जी आहे ती पण पदावरती होती वगैरे.
असू दे की, असलं म्हणून काय झालं?
हा, लोक त्यांच्या मागे जाणार म्हणते ती.
काय म्हणते ती जाणार, कोण म्हणतंय कोण नाही म्हणतंय, काय तुझं?
बर
ही 100% येणार.
बर बर, बोला.
मंदा रुपया दिव्या देवात आहे. हा.
आमचं लहान तोंडी मोठा घास घेतो.
हम्म.
या करकंब गावाच्या वतीनं प्रथम प्रशांत मालक परिचारक यांचे मानल तेवढे आभार कमीच, की त्यांनी आदिनाथ देशमुख यांना तिकीट दिलं.
हम्म. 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 हम्म.
आणि प्रणव मालक परिचारक यांच्या मनाचा पण त्याच्यापेक्षा मोठ्या मनानं त्यांनी माघार घेऊन आमच्या आदो मालकाला तिकीट दिलं.
हम्म.
त्यांचं हे उपकार आम्ही करकंबकर कधी आयुष्यात फेडू शकत नाही. आणि कधीही वेळ येईल त्यांच्यावर कधी तर त्यांच्या पाठीमागं 100% करकंब गट ही 100% उभा असेल. कधी त्यांच्यावर तिकिटाची त्यांची भविष्यात त्यांना गरज पडेल त्यावेळेस हा कधी विचार करणार नाही, त्यांच्या मागे 100% उभा राहू आम्ही.
आता करकंबकरांचं काय, करकंबकरांच्या कार्यकर्त्यांचं असं मत होतं की परिचारकांचं की या ठिकाणी प्रणव उभा राहायला पाहिजे वगैरे, ते कार्यकर्ते नाराज वगैरे झालेत काय?
नाही, पक्षाचा आदेश, परिचारकांचा आदेश, उमेश मालक असतील, प्रशांत मालक असतील, प्रणव मालक असतील, अजून परिचारक कुटुंबीय कोण जरी असेल तर परिचारक यांचा आदेश हे करकंबकरांनी मान्य आहे.
बर. कुठं भाजपची जुनी कार्यकर्ते किंवा परिचारकचे जुनी कार्यकर्ते नाराज झाले असं काय हा?
नाही नाही नाही, प्रचाराच्या शुभारंभाला तिकीट ज्यावेळेस तिकीट डिक्लेअर झालं, AB form भेटला त्यावेळेस पासून ते आमच्यात सामील झालेत.
बर.
हा, ते काही नाराज नाहीत, काय नाहीत. नाही.
आता इथं म्हणतात की प्रणव मालकाला तिकीट द्यावं असं इथल्याच कार्यकर्त्यांचा आग्रह होता वगैरे, मग आता आज्ञा देशमुख यांना दिल्यामुळे काय जुनी कार्यकर्ते नाराज वगैरे आहेत काय?
नाही नाही, अजिबात नाही, कोण नाराज नाही, सगळे आदू मालक आहे मागं आहेत.
बर. आलते का सगळी इथं?
हो, सगळे आले होते.
बर, तुमचं काय मत आहे?
काय नाही, एक नंबर काय सगळेजण सोबत घेणार माणूस आदू मालक म्हणजे काय अडचण नाही.
बर. तर सर्वांना सोबत घेणारा माणूस आहे. तर मला सांगा की आता या याच्यामध्ये, बरं मला सांगा की आता या ठिकाणी जो भाजप सध्या म्हणजे नगरपालिका महानगरपालिका चालले, पण आता या ठिकाणी म्हणजे जे काय आता जी निवडणूक त्यात चालणार नाही असे म्हणतात.
नाही नाही, एक नंबर न भाजप चालणार आहे. का तर आदू मालकाचं कामच असं आहे की गावात कुठलीच व्यक्ती असं म्हणणार नाही आदू मालक येणार नाही. एक नंबर न आदू मालक येणार. आणि असं जे मन आहे पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि दवाखान्याच्या आतमध्ये जो माणूस आहे तो आदू मालक आहे.
बर. काय काय काम केलं एवढं म्हणजे आदू मालकाचं नाव घेतात?
आदू मालकाने जे गावात सगळं रस्ते वगैरे, पाणी, परत आपल्या तळ्यात पाणी सोडणे, ते सगळे कामं केलेले आहेत.
बर. आता पुढं पण देशमुख आहे त्यांच्याच घरातले.
त्यांच्या घरातले देशमुख आहेत, पण ते 5 वर्ष जनतेपाशी निवडणुकीपुरतीच येते ती, असे परत 5 वर्ष कोणापाशीच येत नाही, ती फोन सुधीक नसतोय. तसं आदू मालकाचं कसं आहे, आज रस्त्यावरनं चाललं तर थांबून लगेच हात करणार, बोलणार लगेच, सगळं ते व्यवस्थित.
आता ती म्हणते ती नुसतं बाबा तरुण पोरातच असते, पोराठोराला काय खरं आहे, पोरातच असते.
नाही नाही, सगळे वयोवृद्ध सगळे सगळे आदू मालकाला मानतात.
बर. सर्व समाजाची लोक त्यांच्या मागे आहेत का?
सर्व सर्व सगळ्या जातीचे आदू मालकासोबत माणसं आहेत.
बरं, आता कशी निवडणूक होईल नेमकी आता?
निवडणूक एक नंबर न होणार, आदू मालक एक नंबर न निवडून येणार.
बर. तर अशा पद्धतीनं म्हटलं जातंय की अहोरात्र माणूस काम करणार आहे आणि ते 100% येणार आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये काय होईल हे महत्वाचं आहे. की मला सांगा की या भागातल्या करकंब आणि अजून कुठलं असं गाव आहे की त्याच्यामध्ये मतदान सर्वात जास्त आहे?
पंढरपूर तालुक्यात करकंब हेच गाव मतदाराला मोठं आहे आणि माढा मतदारसंघात हे गाव करकंबच मोठं आहे.
बरं, आता हे म्हणतात की आदिनाथ देशमुख इथं या करकंबमध्ये त्यांचं पारडं जड आहे म्हणून, पण बाकीच्या कारण इथं म्हणजे विभागणी होईल मताची ना, दोन्ही देशमुख असल्यामुळं बाकीच्या गावांचं काय?
पक्ष भाजप आहे, भाजप पक्ष आणि परिचारक पार्टी ही दोन्हीची साथ आहे.
बरं. नाही नाही, आता हे करकंब एक गाव आहे, ह्याच्यामध्ये आता दोन देशमुख असल्यामुळे विभाजन होईल, बाकीच्या गावाचं मतदान कसं होईल?
त्यामुळे काय झालेलं आहे, भाजप सरकारने ज्याचं नुकसान सुद्धा झालेलं नाही काही शेतकऱ्याचं, त्याला सुद्धा मदत केलेली आहे आणि लाडक्या बहिणीला महिन्याच्या महिन्याला हप्ते येते ते, त्याच्यामुळं भाजप सरकारवर कोणाची नाराज व्हायची काय कामच नाही. गटतट तर व्हायचा वेगळाच विषय झाला, पण पक्षाला निधी पक्षानं देताना विहिरी दिल्या आहेत, घरकुल दिले आहेत, बाबा लाडक्या बहिणीला पैसे दिले आहेत, शेतकऱ्याचं नुकसान दिले, ह्या जोरावर मत मागायचा अधिकार ह्या उमेदवाराला आहे.
करकंब सोडून असं अजून कुठली गाव आहेत की त्याच्यामध्ये त्यांना मानणारा वर्ग जास्त आहे?
जळोली, सांगवी, बादलकोट आणि मालकान आदिनाथ देशमुखला मानणार आहे ते आहे, पण त्यापेक्षा जास्त परिचारक मालकांना मानणारा भरपूर वर्ग आहे.
म्हणजे परिचारांचा फायदा होईल त्यांना.
आणि 100% आदिनाथ मालकाला परिचारक मालकाचा फायदा होणार. आणि जे काय आदिनाथ देशमुखच्या ओळखीचे पण नाहीत त्या गावातले, तर त्यांनी उमेदवार कोण आहे बघितलं नाही, आपल्या पांडुरंग प्रशांत मालकाने कोण उमेदवार दिलाय, असा असा दिलाय, त्याचंच काम ते करणार. ते उमेदवार जवळ पोहोचू नाही तर ना पोहोचू, त्या परिवाराचं काम 100% निष्ठेनं पूर्ण करणार, अशी लोक मालकांनी सांभाळलेली आहेत.
अहो, पहिल्यांदाच ग्रामपंचायतला उभा राहिलं, लागोपाठ 3 वर्ष ही सरपंच झालं.
हा.
मग काम जर केलं नसतं त्यांनी तर आज पाठीमागं लोक उभा राहिली असती का त्यांच्या? हा, काम करतोय म्हणून आता सुद्धा हम त्याच्या मागं उभा आहे ती सर्व लोक, असं आहे त्याचं.
नुसतं म्हणते ते पोरं म्हणजे पोरं मागायची काय?
अहो पोरं जाय आता सध्याला पोरं जायती की कुठं पूर्वी माणसं राहिली ती का आता पोरं जायची ना, ही मग पोरं जायती की आता ती.
हा. हा. बर.
हा, पोरंच लागली ना मागं त्याच्या पाठीशी आहे ना, आणि ती बी सगळ्यांची कामं करतो या, अर्ध्या रात्री त्याला कामं करतो या.
बर. आता
आणि देवीच्या कृपेने जे काम धरलंय ना ते कामच होते. असं 15 वर्ष झालं, म्हणजे देवीची पाठोबा त्याच्या मागे सरपंचाच्या मागं आहे.
बरं, आता
मग सांगितलं का ना त्यांनी?
करकंब मधली लोक मागायची, पण बाकीच्या गावाचं कसं काय?
अहो बाकीची गावं सुद्धा आहे ती, आहे ती, मग त्यांनीच उभा केलं ना ह्याला, आम्ही आहे म्हणून तुझा काय काळजी करू नको, आम्ही आहे तुझ्या पाठीशी.
कसं काय? म्हणजे बाकीच्या गावावाल्यांनी म्हणून उभा केलंय.
उभा केले आता सर्व लोक आलीच नाही तर सगळी, जेवढी सरपंच होते ना गावचे सर्व सगळी चालते ना, त्याच्यामुळे झालं नाही.
बर. आता हा. हा.
हा,
बरं मला सांगा आता मग अपोजिटला पण म्हणजे विरोधक पण कसा तगडा आहे वगैरे, त्यांच्या विरोधात उभा आहे ना दुसरा माणूस, हा
कुठं जरी असला तर 100% येणारच असं खात्रीच आहे.
बर.
हा.
तर तरुण पोरं मागं आहेत म्हणते तर काय विशिष्ट काय नेमकं?
तरुण पिढी म्हणजे ही आदिनाथ देशमुखाची एक ख्याती आहे. तरुण पिढीला चालना देणारी फक्त आदिनाथ देशमुख आहेत करकंब गावात. आज करकंब गावात तालीम बांधून जवळजवळ 40 ते 50 विद्यार्थी आज तिथे शिकत आहेत आणि शिकत असताना ती चांगल्या स्तरावर आज खेळू शकतात. त्यांनी आज गावासाठी 9 ते 10 लाख रुपयाची बॅट उपलब्ध करून आज तरुण पिढी चांगल्या मार्गाने चाललेली आहे. ह्याच्यासाठी फक्त एकच ख्याती आहे की आदिनाथ देशमुख.
बर. अजून असं काय कामं केले की तरुणांसाठी आज तरुण त्यांच्या मागं सारखीच राहतात?
तरुण प्रत्येक खेळात आदिनाथचं इतकं महत्व आहे की क्रीडा क्षेत्रात कुठला असू द्या, क्रिकेट असू द्या, खेळ कुठला खेळ असू द्या, त्यात जास्तीत जास्त निधी देण्याचं काम आदिनाथ देशमुख करते.
आता मधल्या काळामध्ये त्यांच्यावर टीका टिप्पणी केली, असं करते तसं करते करते.
काय नाही काय नाही काय नाही, त्यांनी फक्त सगळ्या जनतेसाठी केलेलं आहे.
बर.
कोणी काय टिप्पणी केली तर त्याच्यावर काय परिणाम घडणार नाही आणि होणार पण नाही.
आता त्यांच्यासोबत सर्व समाजाची लोक आहेत, आता भाजपमध्ये गेले तर भाजप चालेल काय?
या भाजप 100% चालणार ना.
बर.
भाजप हा असा पक्ष आहे की सगळ्या जाती धर्मांना पुढे घेऊन जाणार असा पक्ष आहे की कुणावर अन्याय न होता हा पक्ष आहे. प्रत्येक जाती धर्माला त्याचं काय ना काय मिळत जाणार आहे.
बर.
त्यासाठी फक्त भाजप पक्ष हा पुढे नेणार आहे.
तालमीमध्ये किती पोर आहेत?
आता 40 ते 50 विद्यार्थी शिकत आहे आणि ते चांगल्या स्तरावर निवड झालेली आहे त्याची मुलांची.
बर. बर. असं कुठलं अजून काम करकंबमध्ये किंवा करकंब परिसर त्यामध्ये देशमुख असं केले का जी बाबा त्यातून फायदा झालेला लोकांना?
प्रत्येक लोकांना फायदा झाला. तुमचे गटरी असू द्या, तुमचे संडास बाथरूम असू द्या, घरकुल असू द्या, कुठली योजना विहीर असू द्या, कुठल्याही माध्यमातून तुमचे सौर ऊर्जेचे असू द्या, प्रत्येक पुन्हा तुमचे धडक मोहिमेची लाईटी असू द्या, त्याच्यातून तुम्हाला आज निरोप दिला की उद्या दुसऱ्या दिवशी तुमच्या मळ्यात ती हजर झालेली अशी त्यांचं काम आहे.
बर. आता असं म्हटलं जातं की आदिनाथ देशमुख हे पोरातच असते, काय खरं आहे, पोरच मागास असते.
पोरांना तरुण पिढी सध्या काम करते ना.
हा.
सध्या काम करणारी पिढी कोणाची आहे? तरुण पिढीच पाहिजे. तरुण पिढी शिवाय पुढे कोण येणार नाही आणि आदिनाथ देशमुखच फक्त करू शकतात, कोण करू शकणार नाही.
आता इथं ठीक आहे, या तुमच्या करकंब गावामध्ये त्यांना मानते, पण बाकीच्या गावाचं कसं काय?
प्रत्येक गावातून त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतरच उमेदवारी जाहीर झाली आहे ना.
बर.
प्रत्येकाने प्रोत्साहन दिल्यामुळेच आम्ही आदिनाथ देशमुखाची उमेदवारी जाहीर झाली.
बर.
त्यांना प्रोत्साहन मिळाल्यामुळेच उमेदवारी जाहीर झालेली आहे. अशी तशी कोणी केलेली नाही.
आता दुसरा पण उमेदवार बरेच टर्म ते पदावरती आहेत, त्याचा काय तोटा होईल काय यांना?
काम जर झालं असतं तरी आता वेळ आली नसती ना अशी की उमेदवारी डिक्लेअर झाली असती ना त्यांनाच अजून.
बर. बर.
आदिनाथ देशमुख अशी ख्याती आहे की काम करूनच नंतर उमेदवारी मिळवली, असं आदिनाथ देशमुख आहे.
अगोदरचे उमेदवार काय केलं नाही का?
काय आपल्याला त्यांनी बघायचं नाही, सध्याचे उमेदवार काम करते त्यांच्या पाठीमागे जाणार आम्ही.
बर.
त्यांनी केलं का ना केलं का आमचं बघायचं काम नाही. आदिनाथ देशमुखांनी काम केले म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
इथं करकंबमध्ये मताची विभागणी होईल काय?
काही सुद्धा होणार नाही, काही सुद्धा होणार नाही, बदलच होणार नाही.
कारण की दोन्ही पण देशमुख देशमुख आहेत. बर. मग काय असं काय वैशिष्ट्य आहे की त्यांच्या माग?
वैशिष्ट्य फक्त काम करणे त्यांच्याकडे एक ख्याती आहे की कुठल्याही तळागाळातला जरी कोण कार्यकर्ता साधा गेला तरी त्याचे काम झाल्याशिवाय तो माघारीच येणार नाही कधी. आणि त्यांनी असं आहे की काम सांगितलं आणि उद्या आणि ही टाळाटाळी कधी भूमिकाच घेतलेली नाही.
बर
काम सांगितले, ज्या वेळेस काम सांगितले त्यावेळेस काम तयार झालेलं असतं त्यांच्याकडे.
हा, मालकानं काम सगळं चांगलं केलेलं आहे.
बर
जसं आम्ही मतदान आहे, जसं मला तर मतदान आहे, तसं आधी मालकालाच मत.
बर. का कशामुळे पण
काम चांगलं करते ते ना. काय काय बी असू द्या, काय सांगाल ते काम करते, काय टेन्शन नाही.
काय काय कामं केली? बर
आपल्याला काय पाहिजे ते आपल्याला करते, पण सगळ्याच करते, माझं एकट्या म्हणूनच नाही.
बर बर.
समजायचं कोणाला तुम्ही जावा गरीब, माझं असं करायचं म्हणलं हे होईच म्हणणार तुम्हाला. विरोध एखादा विरोध माणूस होऊ द्या, त्याला काय म्हणलं की ते म्हणणार करतो चला.
ते बस काय काय लोक म्हणते काय तर म्हणते उगा पोरात असते काय काम करते काय वगैरे असं म्हणते वगैरे, काय खरं काय?
हां, काय नाही काय नाही काय नाही, तरावट कामं करते ते, काय नाही टेन्शन, काय नाही, कामं चांगली आहेत.
बर. असं कुठलं काम केलंय करते मध्ये की ते एकदम हे आहे ते?
काय रस्ते केले तर घराघरी रस्ते केले तर लोकांच्या दारापुतर रस्ते नेले, दारात सुद्धा मुरून टाकले, दारांनी सुद्धा मुरून टाकले.
बर
काय मोर बोलायचं
बर. बाकी कुठली अजून कामं?
अजून काय पाहिजे ती काय माहिती मला, अजून काय पाहिजे? दारात मुरून टाकला, घरात मुरून टाकला, तरी अजून दार भरून दिली आणि चौकडी घरी बांधून द्यावं ते का बा दिली अजून देते, चालू जायची घर बांधायला दिली ती मी. हा.
ही शेती घेऊन कमीत कमी 1998 ला शेती घेतली होती की माझी पाण्याअभावी शेती म्हणजे बागायत झाली नाही आणि कुठलं उत्पन्न निघलं नाही. तरी आदिनाथ मालकाला जाऊन बोललो की माझ्या असं असं 20 वर्ष झालं नाही, माझी मुलं शिकते, माझी त्याच्यापासून माझा फायदा होत असेल तर मला विहिरी द्या. तरी त्या आदिनाथ मालकाने एका शब्दावर मला 2 विहिरी दिल्या आणि विहिरी दिल्यानंतर विहिरी पाडून झाल्यानंतर मला लाईटी अभावी मी अजून 1 महिना 2 महिने थांबत गेलो. तर मला तिकडं ऑफिसला गेलं, लाईट ऑफिसला गेल्यानंतर मला टाळाटाळी गेल्यानंतर मी आदिनाथ देशमुखांना भेटलो. आदिनाथ देशमुखांनी त्याच वेळेस माझं लगेचच तातडीनं आज सांगितलं आणि उद्या सकाळी मला फोन आला की तुमच्या रानात डाम आले, तुम्ही जाऊन चालू करा नारळ फोडा आणि तुम्हाला लाईट बसून मिळेल. अशी निरोप आल्यानंतर लगेच 2 दिवसात मला सगळं पूर्तता करून दिली. ह्याच्यापेक्षा मग आदिनाथ देशमुखांनी काय करावं लोकांसाठी? तळागाळातील कुठलाही मीच काय सगळ्याच तळागाळातील लोकांना त्यांनी देण्याची भूमिका पार पाडली. ह्याच्या पलीकडे त्यांनी अजून काय करावं? एवढीच माझी आदिनाथ देशमुखबद्दल कळकळीची विनंती आणि 100% निवडून येणार आदिनाथ देशमुख.
अशा पद्धतीने आहे की 100% लोक मागं जातील असं म्हटलं जातंय. करकंबसह इतर गावामध्ये देखील आदिनाथ देशमुखला म्हणणारा वर्ग आहे. त्या प्लस म्हटलं तर एखादी गोष्ट म्हणजे परिचारक गट हा सर्वात मोठा असल्यामुळं परिचारकला म्हणणारे खूप वर्ग मोठा, त्याचा फायदा आदिनाथ देशमुखला होऊ शकतो. परंतु पुढील उमेदवारांना नाकारता येणार नाही, कारण की ते बरेच पद भूषवलेले आहेत, त्यांची पण ताकद आहे. परंतु तिथली काय लोकांचं असं म्हणणं येतंय की आदिनाथ देशमुख हे पोरांचा खेळ आहे, परंतु हे मुलं किंवा हे मतदार काय करेल, कारण की इथं या ठिकाणी करकंबमध्ये देखील त्यांचा मोठा वर्ग आहे आणि इतर गावामध्ये पण तसा आहे असं म्हटलं जातंय. पण येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होणार आहे आणि आदिनाथ देशमुखला कशा पद्धतीचा फायदा होईल, कारण की स्वतःची एक वलय निर्माण असताना, स्वतःचा एक वर्ग निर्माण असताना, इतर समाजाशी निगडीत असताना किंवा छोट्या मोठ्या कामाशी निगडीत असताना, हॉस्पिटलचा असेल किंवा पोलीस स्टेशनचा असेल, ती सर्व बघणारा म्हणलं तर आदिनाथ देशमुख असं म्हटलं जातंय. परंतु आता हे करकंब सोडून जे हे मोठी जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये लोकांचा कसा प्रतिसाद आहे हे पण बघण्याची गोष्ट आहे. पण या ठिकाणी जे परिचारक कुटुंबातला देखील उमेदवार होता, परंतु काय कारणामुळे त्यांना पाठीमागे घेऊन आदिनाथ देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली, तर याचा फायदा काय होतोय ती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल आणि प्लस मायनस कोण आहे हे पण समजेल. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.